सगेसोयरेची मागणी फक्त जरांगेंची आहे. कुठल्या कायदेतज्ञानं ही मागणी त्यांच्या डोक्यात घातली ते माहिती नाही. बाळासाहेब सराटेंनी हे विधान केलंय. यामुळे मराठा आंदोलकांमध्ये मोठा संभ्रम पसरला. जरांगेंच्या कायदेशीर सल्लागारांपैकी सराटे एक असल्याची चर्चा होती. मंडल आयोगाला कोर्टात चॅलेंज करू ही भाषा सराटेंची होती. हे शब्द पुन्हा जरांगेंच्या ओठी दिसले. त्यामुळे जरांगे आणि सराटे छापा काट्यासारखं असल्याचं बोललं गेलं. आता मात्र दोघांमध्ये अंतर वाढत असल्याचं दिसतंय. सराटेंनी जरांगेंच्या कायदेतज्ञांची अप्रत्यक्ष का होईना अक्कल काढल्याचं बोललं जातंय. यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं ही मागणी करणाऱ्या प्रमुख मराठा नेत्यांपैकी ते एक. सराटेंनी अनेकदा मोठमोठे दावे केले आहेत. चला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. वंजारी समाज राज्यात अर्धा टक्के आहे असं विधान त्यांनी केलं. प्राध्यापक लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षण बचावासाठी उपोषणाला बसले होते. मराठा समाजाच्या ओबीसी करणाला धनगर समाजाने विरोध दर्शवला. यानंतर सराटेंनी धनगर समाजाची लोकसंख्या ही जाहीर करून टाकली. ती फक्त तीन टक्के असल्याचा दावा त्यांनी केला. मराठा आरक्षणासाठी नेहमीच आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे. मात्र आता सराटेंचे सूर बदलल्याचं दिसतंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मधून मोठा लाभ होईल, सगळे सोयऱ्यांची मागणी फक्त जरांगे करतायत अशी विधानं त्यांच्याकडून करण्यात आली आहेत. राज्यातील बड्या ओबीसी नेत्यांना सराटेंनी टक्कर दिली आहे. मराठा समाजाच्या ओबीसी करणाची मागणी त्यांनी लावून धरली. बाळासाहेब सराटे हे मराठा आरक्षण लढ्यातील प्रमुख नाव. ओबीसीतूनच मराठा आरक्षण मिळावं ही सराटेंची सुरुवातीची मागणी. सराटेंचा घुमजाव आंदोलनात फूट पाडू शकतो. सराटेंविरुद्ध जरांगे संघर्ष होत असल्याने मराठा समाजातील संभ्रम वाढू शकतो. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख या क्रमात महत्त्वाची आहे. मराठा आंदोलक वाशीत येऊन धडकले. पुढच्या दिवशी आझाद मैदान गाठायची त्यांची तयारी होती. जरांगे लाखो आंदोलकांसह मुंबईच्या दारावर पोहोचले होते. शासकीय यंत्रणा तातडीने हलवण्यात आल्या. मुख्यमंत्री शिंदे भेटीला येतील हे जवळपास निश्चित झालं. यानंतर सरकारकडे करायच्या मागण्यांसाठीचा मसुदा तयार करण्यात आला. मराठा समाजातील कायदेतज्ञ मंडळी तेव्हा उपस्थित होती. विशेष बाब म्हणजे बाळासाहेब सराटे ही त्या बैठकीला उपस्थित होते. याच बैठकीच्या ठरावात सगळे सोयरे मुद्दा घेण्याचं ठरलं. तेव्हा सराटेंनी सगळे सोयऱ्यांच्या मागणीला पाठिंबा दिला. आता ते सगळे सोयऱ्यांच्या मागणीला विरोध करतायत अशी प्रतिक्रिया जरांगेंकडून आली आहे. दोन बाजूने बोललेलं मला सहन होत नाही, आता शंका उपस्थित करताय. त्यावेळी तुम्ही तिथं नव्हता का? पहाटे चार वाजले होते निर्णय घ्यायला, त्यावेळी तुम्ही चांगला आहे म्हणाले. दुटप्पी बोलण्यामुळे समाजात फूट निर्माण होते. ओबीसी नेते आपल्या विरुद्ध एकत्र होत आहेत. मराठा समाज घेरला गेलाय. अशात आपण एकी दाखवली पाहिजे. नाराजांनी लांबून का होईना पाठिंबाच दिला पाहिजे असं विधान जरांगेंनी केलं. यावर बाळासाहेब सराटेंनी उत्तर दिलं होतं. जरांगे पाटलांनी माझ्यावर काय म्हणायचं तो त्यांचा अधिकार.
सव्वीस जानेवारीला रात्री अकरा वाजता मी तिथं पोहोचलो. तोपर्यंत जरांगेंनी व सुमंत भागेंनी ड्राफ्ट तयार केला होता. मी माझं मत मांडलं तर माझ्यावर ताशेरे ओढण्यात आले, अशा शब्दात सराटेंनी आपलं म्हणणं मांडलं. सराटेंनी जरांगेंवर अनेक प्रश्न उपस्थित केले. सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य झाल्यास मराठा आरक्षणाचे प्रश्न कधी, किती टक्के सुटतील, किती दिवसात सुटतील याचं गणित जरांगेंनी मांडायला हवं होतं, अशी मागणी त्यांनी केली. जरांगेंनी दिलेला सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश जशाच्या तसा मंजूर झाला तर मराठा समाजाचा फार फायदा होईल असं वाटत नसल्याचं सराटेंनी सांगितलंय. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश जशाच तसा लागू झाला तरी मराठा समाजाचं नुकसान असल्याचं सराटे सांगत आहेत. जरांगे पाटलांच्या ड्राफ्टवर अध्यादेश बनल्यास काय होईल यावर त्यांनी उत्तर दिलं. खानदेश किंवा विदर्भात एखादी सोयरीक झाली, त्या व्याह्यांकडे जातीचं प्रमाणपत्र असेल, त्या आधारे मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. त्यामुळे व्याह्याकडचं किंवा मामाकडे प्रमाणपत्र वापरायला उपयोग होणार नाही. सगळे सोयरे म्हणजे रक्ताचे नातेवाईक असंच सरकार गृहीत धरतंय. तो गोंधळ अधिक किचकट होणार असल्याचं सराटे सांगतायत. ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण हवंय, मात्र असं केल्यास मराठा समाजाचा मोठा तोटा होईल असं सराटेंनी सांगितलंय. सराटेंनी घेतलेला हा युटर्न पाहून अनेकांनी तोंडात बोटं घातली आहेत. मराठा समाजाच्या ओबीसीकरणाचा सर्वात मुखर आवाज म्हणून सराटेंकडे पाहिलं जातं. त्यांनी ओबीसीतील मराठा आरक्षणाऐवजी ईडब्ल्यू एसचा पर्याय योग्य असल्याचं म्हटलंय. ओबीसींच्या आरक्षणाची आजची घटनात्मक स्थिती लक्षात घेण्याचं ते सांगतात. आधीच मराठा समाज साठ टक्के आहे, ईडब्ल्यू एसमध्ये कमी जाती आहेत. वीस टक्के आरक्षण ईडब्ल्यू एसमध्ये केलं तर मराठा समाजाचा फायदा होईल. केंद्रातलं आरक्षणही महत्त्वाचं आहे, फक्त महाराष्ट्रापुरता विचार का असं सराटे म्हणतायत. यामुळे लवकरात लवकर प्रश्न सुटेल, लॉंग टर्म फायदा होणार असल्याचं सराटे म्हणतायत. आता यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.